नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर सर्वांचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. तर सर्वांना जय लहूजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आज खूप खुश आहे मी. तर आज सर्वांना माहीत आहे एक मे आहे आणि कामगार दिन पण आहे. तर सर्वांना कामगार दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा सर्व कामगारांना. आणि मग आणि माझ्या लग्नाचा वाढदिवस पण आहे आज. आणि पुन्हा एक खुशी आहे. तर मित्रांनो, आज मला अमेरिकेहून गुगल पिनकोड आलेला आहे. तरी पण मी खूप खुश आहे. बघा, आज मला गुगल पिनकोड आलेला आहे आणि <laughs> तुम्हाला सांगू शकत नाही मी किती खुश आहे. खूप खुश आहे मी आज. आणि सर्वांचं खूप खूप धन्यवाद. मला गुगल पिन आणि सर्व सर्वांना माहीत आहे की ही गुगल पिनकोड किती महत्त्वाचा आहे एक यूट्यूबरसाठी. तर मित्रांनो, आज मला हे गुगल पिनकोड आलेला आहे आणि मी खूप खुश आहे. आता सांगू शकत नाही तुम्हाला किती खुश आहे, कारण की खूप मेहनत केली आहे मी या गुगल पिनकोडसाठी. आणि हे आलं समजा तर यूट्यूबची चाबीच आहे हे एक. तर मित्रांनो, आज खूप खुश आहे मी आणि मेहनत पण केली आहे. तसं तर हे तीस तारखेलाच आलं आहे आ, काल, आणि मी कामावर होते आणि माहीत पण नव्हतं. त्यांनी फोन केला आणि म्हणत होते की गुगल पिनकोड आलेला आहे आपला. तर खूप खुश झाली मी. आणि कधी व्हिडिओ टाकू, कधी सांगू यूट्यूब फॅमिलीला. तर आज मी सकाळूनच अजून आंघोळसुद्धा नाही केली आहे आणि सकाळूनच एक व्हिडिओ म्हटलं लाँग व्हिडिओ टाकायचा आहे मला आणि सर्व यूट्यूब यूट्यूब फॅमिलीला सांगायचं आहे की मला हे गुगल पिनकोड आलेला आहे. तर सर्व यूट्यूब फॅमिलींना खूप खूप धन्यवाद माझ्या मला एवढं सपोर्ट केल्याबद्दल. आणि मी असं विचार पण केला नव्हता मला गुगल पिनकोड येणार आणि मी एवढे एवढे एवढी मेहनत केली यांच्यासाठी. खूप रात्र दिवस व्हिडिओ काढले आणि अखेर आलंच माझ्या मेहनतीचं फळ. आणि माझ्या मेहनतीचं फळ मला मिळालं. खूप मेहनत केली आहे मी आणि म्हणतात ना, मेहनतीचं फळ मिळतेच, तर खरंच आहे. कधी ना कधी असं वाटलं नव्हतं, कारण की मी तर व्हिडिओ असे बाहेर कुठं काढले नाही आहेत. असं वाटलं नव्हतं की मला पण पेमेंट चालू होणार आणि मला पण गुगल पिनकोड येणार, पण नाही आहे आलं. मेहनतीचं फळ मिळतेच असं म्हणतात, तर खरंच आहे. मी खूप मेहनत केली आणि माझ्या मेहनतीचं फळ मला मिळालं. तरी पण ते सर्व चिकित झालं तुमच्यामुळे. तर सर्व यूट्यूब फॅमिली खूप खूप धन्यवाद तुमचा मनापासून मला सपोर्ट केल्याबद्दल आणि लाईक सबस्क्राईब पण केले आणि आणि सर्व माझ्या घरच्यांनी पण मला खूप सारा सपोर्ट केला. तसंच माझ्या मिस्टरने आणि सर्व सासू सासरे, आई वडील आणि बहिणी यांनीच खूप सपोर्ट केला आहे मला. असं सर्वांनीच मला खूप खूप सपोर्ट केला आहे आणि कुणी पण असं मला म्हटलं नाही आहे की व्हिडिओ काढू नको, चांगलं नाही आहे. त्यांनी पण आई वडिलांनी पण सपोर्ट. हाय नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या लॉंग व्हिडिओमध्ये आज.
स्वागत आहे आमच्या चॅनलवर.
तर खूप खुश आहे मी आज. तर गेस्ट करा काय खुशी असेल.
आज एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन पण आहे. सगळ्यांना महाराष्ट्र दिन कामगार हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा. आणि
आणि आज सर्वात आनंदाची गोष्ट अशी आहे, बातमी अशी आहे की
आज आमच्या
तुम्ही केलेला सपोर्ट आणि आम्ही केलेली मेहनत मुळे आज आम्हाला
आज मेहनतीचं फळ मिळालं आहे. तर सर्वांना यूट्यूब फॅमिली सोबत मी शेअर करत आहे हे. तर मित्रांनो नक्की व्हिडिओ पहा आणि पूर्ण व्हिडिओ पहा. तर आज मी खूप खुश आहे, सांगू शकत नाही आहे.
हे पहा, तुमच्या मेहनतमुळे आम्हाला गुगल ॲडसेन्स आले.
मला गुगल पिन कोड आला आहे आणि खूप खूप धन्यवाद सर्वांचं. गुगल पिन कोड आलं आहे मला बघा आणि मला वा आनंद
खूप आनंदाची गोष्ट आहे. सगळ्यांनी सपोर्ट केला आहे, सपोर्ट करत राहा.
खुश आहे मी आज. आणि मित्रांनो तुमच्या सपोर्टमुळे ही मला मिळालं. तर विचार पण केला नव्हता की मिळणार, आपल्याला पण पेमेंट चालू होणार, यूट्यूबचं पिनकोड येणार आहे. तर अखेर आलंच माझ्या मेहनतीचं फळ. तर खूप सारी मेहनत केली मित्रांनो आणि तुम्ही पण खूप सारा सपोर्ट केला, त्याबद्दल तुम्हाला पण खूप खूप धन्यवाद मनापासून मित्रांनो. आणि म्हणजे कसं खूप मेहनतीचं फळ असते नाही, तर खूप खुश आहे मी आज. आणि तुमचे दाजी पण खूप खुश आहेत.
गुगल पिन भेटणं
आणि व्हिडिओ काल रात्री आले होते हे, तीस तारखेला आले माझं गुगल पिनकोड. तर मी काल व्हिडिओ पण नाही टाकू शकले. तर मित्रांनो आज सकाळीच मी <laughs> सकाळूनच व्हिडिओ म्हटलं व्हिडिओ टाकायचा आहे आणि सर्व यूट्यूब फॅमिलीला पण सांगायचं होतं मला.
सांगायचं होतं बस.
तर मित्रांनो सर्वांनी मला सपोर्ट केला, तसेच तुम्ही जेवढा केला तेवढा, जसं माझ्या मिस्टरनं पण खूप सपोर्ट केला मला आणि माझ्या घरच्यांनी पण, सासू सासरे, आई वडिलांनी आणि बहिणींनी खूप सपोर्ट केला मला. तर त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. आणि मेहनत पण केली मी आणि खरंच म्हणतात ना मेहनतीचं फळ मिळते, तर खरंच आहे. तर मित्रांनो म मेहनत करतच राहावं लागते, खरंच मेहनतीचं फळ मिळतेच. तर सर्व यूट्यूब फॅमिलींना धन्यवाद.
बाय बाय, चला. धन्यवाद.
आणि नक्की माझा व्हिडिओ पहा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा थोडासा सपोर्ट करा मला, कारण की तुमच्या सपोर्टची खूप खूप जरूरत आहे आम्हाला. तर मित्रांनो, बाय. सर्व व्हिडिओ पहा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं माझा व्हिडिओ आणि लाईक कमेंट पण करा. पूर्ण व्हिडिओ पहा प्लीज. तर बाय मित्रांनो, भेटूच्या. तर बाय.